Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बरेचदा असं होतं की हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला घरच्या चवीचे पदार्थ हवे असतात आणि घरी जेव्हा आपण काही पदार्थ बनवतो तेव्हा त्यांना आपल्याला हॉटेलसारखी चव असावी असं वाटतं. परंतु मला असं वाटतं की हॉटेलमध्ये गेल्यानंतर हॉटेलच्याच चवीचे पदार्थ खावेत आणि घरी जेव्हा आपण काही पदार्थ बनवतो तेव्हा त्या पदार्थांना घरचीच अस्सल घरची चव हवी आहे. तर अशीच मी अस्सल घरगुती चव असलेली राजस्थानी चवीची सालीच्या मुगाच्या डाळीची खिचडी जी आहे ती आज आपण करणार आहोत. इथे मी एक कप सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक कप मी तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तुकडा तांदूळ आहेत. तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता हे आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि एक पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे पुढच्या तयारीसाठी. आता पुढची प्रोसेस करण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरची रेसिपी आज तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा. आता इथे मी गॅसवरती छोटा कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टीस्पून जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला आहे. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी तेल घातलं आहे, तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा फोडणीसाठी घालू शकता. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा तेलामध्ये छान खरपूस अशा परतून घ्यायच्या आहेत. अर्धा टीस्पून मी हिंग घातलेला आहे. एक टीस्पून मी लाल मिरची पावडर घालते आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायचा आहे. लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर तुमचा जेवढं तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये मी एक मोठं गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, एक मोठी शिमला मिरची बारीक चिरलेली आहे आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा घालते. इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीच्या कोणत्याही घालू शकता. तुम्हाला वाटाणा घालायचा असेल तर वाटाणासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता ह्या भाज्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. नंतर जे डाळ तांदूळ आहे त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा कुकरमध्ये आता तांदूळ आणि डाळ घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे जेवढं तुम्ही तेलामध्ये छान परतून घ्याल तेवढं खिचडीची चव खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण पाच वाट्या पाणी घालायचं आहे, कारण एक वाटी आपले तांदूळ होते, एक वाटी मुगाची डाळ होती आणि समजा एक ते दीड वाटी आपल्या भाज्या होत्या, तर त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला पाच वाट्या पाणी घालायचं आहे.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी जर व्यवस्थित मोजून घातलं तर खिचडी व्यवस्थित छान आपल्याला जशी हवी आहे पातळ तेवढ्या प्रमाणात होते. तर आता या कुकरचं आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच त्याचं झाकण काढायचं आहे. हे पहा, ही आपण खिचडी आपली तयार झालेली आहे. आपण व्यवस्थित मोजून पाणी घातल्यामुळे खिचडी आपल्या जशी हवी तशीच तेवढ्या प्रमाणात पातळ झालेली आहे. वरून छान अशी मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि मी आता याच्यावरती दोन टीस्पून तूप घातलेलं आहे आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही खिचडी आपली तयार झाली आहे, ती मी आता सर्व करते आहे. अशी ही राजस्थानी चवीची अस्सल घरगुती चव असलेली मुगाच्या डाळीची खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.